महाराष्ट्रातील तेरा लोकसभा मतदारसंघ असे आहेत ज्या ठिकाणी दोन्ही शिवसेना एकमेकींना भिडल्या. त्यामुळं त्या तेरा मतदारसंघांचा निकाल ठरवणार शिवसेना कुणाची, ठाकरेंची की शिंदेंची? कोणते आहेत ते तेरा मतदारसंघ, पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. शिवसेना फुटीनंतरची ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक. शिवसेना फुटली आणि तिचे दोन गट पडले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर दुसरा शिवसेना एकनाथ शिंदे गट. पुढं कोर्ट कचेऱ्या झाल्या, निकाल लागला आणि शिंदेंच्या नेतृत्वातील पक्षाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्हही मिळालं. मात्र खरी शिवसेना आमचीच हा उद्धव ठाकरे यांचा दावा आजही कायम आहे. अखेर लोकसभा निवडणूक लागली आणि दोन्ही शिवसेनेचे उमेदवार तेरा मतदारसंघांमध्ये एकमेकांना भिडले. आता हे तेरा मतदारसंघ ठरवतील खरी शिवसेना कुणाची. कोणते आहेत हे तेरा मतदारसंघ, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बुलडाणा प्रतापराव जाधव शिंदे गट वर्सेस नरेंद्र खेडेकर ठाकरे गट. यवतमाळ वाशिम राजश्री पाटील शिंदे गट वर्सेस संजय देशमुख ठाकरे गट. हिंगोली बाबुराव कदम शिंदे गट वर्सेस नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गट. हातकणंगले धैर्यशील माने शिंदे गट वर्सेस सत्यजित पाटील ठाकरे गट. मावळ श्रीरंग बारणे शिंदे गट वर्सेस संजोग वाघेरे पाटील ठाकरे गट. शिर्डी सदाशिव लोखंडे शिंदे गट वर्सेस भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट. छत्रपती संभाजीनगर संदीपान भुमरे शिंदे गट वर्सेस चंद्रकांत खैरे ठाकरे गट. नाशिक हेमंत गोडसे शिंदे गट वर्सेस राजाभाऊ वाझे ठाकरे गट. कल्याण श्रीकांत शिंदे शिंदे गट वर्सेस वैशाली दरेकर ठाकरे गट. ठाणे नरेश म्हस्के शिंदे गट वर्सेस राजन विचारे ठाकरे गट. मुंबई दक्षिण यामिनी जाधव शिंदे गट वर्सेस अरविंद सावंत ठाकरे गट. मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे शिंदे गट वर्सेस अनिल देसाई ठाकरे गट. आणि मुंबई उत्तर पश्चिम रवींद्र वायकर शिंदे गट वर्सेस अमोल कीर्तीकर ठाकरे गट. एकूणच काय तर कधी काळी एकाच पक्षात काम करणारे हे नेते या लोकसभा निवडणुकीला एकमेकांविरुद्ध उभे ठाकले. आता उद्धव ठाकरेंच्या मागे शिवसैनिक आहेत की एकनाथ शिंदेंच्या मागे, याचं उत्तर आता लोकसभा निवडणुकीच्या निकालातून खऱ्या अर्थानं मिळणार आहे. त्यामुळे येत्या चार जूनलाच कळणार शिवसेना कुणाची, ठाकरेंची की शिंदेंची. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.